नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजितदादा, हवेतली स्वप्न दाखवू नका, जमिनीवर या, करूणा शर्मा यांची खोचक टीका. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारल्यानंतर एक मोठी घोषणा केली. ती घोषणा म्हणजे बीडमध्ये भव्य विमानतळ उभारणार आहे. दरम्यान गेल्या काही वर्षांपासून रेल्वेचं स्वप्न पाहणाऱ्या बीडकरांना रेल्वेसह आता विमानतळ देखील मिळणार आहे. सोमवारी विधिमंडळात बीड जिल्ह्यात सुसज्ज असं विमानतळ उभारण्याची घोषणा अजित पवारांनी केली. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे गेल्या काही दशकांपासून रेल्वेचं स्वप्न पाहणाऱ्या बीड जिल्ह्यातील नागरिकांचे रेल्वेसह विमानतळाचं स्वप्नही लवकरच सत्यात उतरणार आहे. मात्र अजित पवार यांनी केलेल्या या घोषणेवरून करूणा शर्मा यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. अजितदादा, हवेतील स्वप्न दाखवू नका, जमिनीवर या, असं म्हणत करूणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर खोचक टीका केली आहे. तर बीडमधल्या लोकांना धड एस टी बस नाही असं म्हणत करूणा शर्मा यांनी अजित पवार यांना बीडमधील परिस्थिती सांगितली आहे. जरा जमिनीवर या. आज तुम्ही बीड विमानतळ आणण्याची गोष्ट करताय, आज बीडमधील लोकांना बस नाही, दहा तास वाट पाहतायत, ट्रेन नाही, एस टी स्टँडवर बाथरूम सुद्धा नाही, असं करूणा शर्मा यांनी म्हटलंय.
अजितदादा, तुम्ही लोकांना हवेतले स्वप्न दाखवू नका, जमीनवरती या. आणि आज जमीनचे जे लोक आहे, जमीनसोबत जुळलेले जे लोक आहे, तुम्ही त्यांची परिस्थिती बघा. आज तुम्ही गोष्ट करताय एअरपोर्ट आणायची आणि कुठल्या एअरपोर्टची तुम्ही गोष्ट करताय? आज बीडमध्ये लोकांच्याकडे बस नाही आहे. एस टी बस दहा दहा तास वाट बघावं लागते आणि ट्रेनसुद्धा नाही आहे. ट्रेन तो सोडा, ट्रेन एस टी बस स्टँडवरती बाथरूमसुद्धा नाही आहे.